राज्यात महापालिकेची निवडणूक लागलेली आणि भाजपमध्ये इच्छुकांची मोठी गर्दी त्या ठिकाणी जमलेली आहे. एकेका प्रभागामध्ये साधारणतः शंभर शंभर दीड दीडशे इच्छुक उमेदवार या ठिकाणी आपला दावा त्यांनी केलेला आहे आणि हीच इच्छुकांची जी गर्दी आहे भाजपच्या मुळावर उठू की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. ते अनेक ठिकाणी राडा होताना बघायला मिळत आहे. नागपूरमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. या संपूर्ण प्रकरणावर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपालजी मेश्राम आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे की नागपूरमध्ये तरी ज्या पद्धतीने राज्यामध्ये जे राडा होत आहे, ज्या पद्धतीनं भांडणे होत आहेत, एकमेकांचं आरोप प्रत्यारोप होत आहे भाजपमध्ये, या ठिकाणी नागपूरमध्ये अशी परिस्थिती आहे का, नेमकं काय सांगा आणि जे तिकीट वाटप आहे ते कधीपर्यंत सॉल्व्ह होणार आहे?
कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत आसरे ज्वेलर्स, बडकस चौक, महाल, नागपूर आणि सहप्रायोजक आहेत दक्ष मसाले, आईची चव.
खरं तर संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता पक्षामध्ये कोणत्याही पद्धतीचा अंतर्गत कलह नाही. कुठल्याही शहराचं तुम्ही उदाहरण घ्या, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल किंवा नाग महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिका आणि त्यातल्या त्यात नागपूर शहराची ही महानगरपालिका, आमच्यामध्ये कुठलंही अंतर्गत द्वंद्व नाही. हे शहर गडकरी साहेबांचं शहर आहे. हे शहर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं शहर आहे. या शहरामध्ये आम्ही मागच्या वेळेला एकशे आठच्या संख्येत नगरसेवक या शहरातल्या सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींनी निवडून दिलेले आहेत होते आणि आत्ता ती संख्या मोठी आहे आणि त्यामुळे निश्चितच हे स्वाभाविक आहे आणि नैसर्गिक आहे की भारतीय जनता पक्षाचं कार्यकर्त्यांचं नेटवर्क, कार्यकर्त्यांचं जाळं, नेते पदाधिकाऱ्यांचं जाळं हे नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे आमच्याकडे तिकीट मागणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. आमच्या कार्यालयातून जवळपास तीन हजार पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, इच्छुक उमेदवार अशा तीन हजार लोकांनी फॉर्म निवडून घेऊन गेले. त्यापैकी जवळपास सा सोळाशे ते साडेसोळाशे लोकांनी प्रत्यक्ष फॉर्म भरत आमच्याकडे मुलाखती दिलेल्या आहेत. आणि या एकशे एक्कावन्न जागांपैकी तुम्ही जर ॲव्हरेज हिशोब काढला तर एका प्रभागामध्ये ही कमीत कमी तिकीट मागणाऱ्यांची संख्या ही एकशे दहा ते एकशे वीसच्या घरात आहे. आणि असं असल्यावर प्रत्येकाच्या भावना असतीलच, कारण त्यांनी मागच्या अनेक वर्षांमध्ये पक्षाचं जाळं पसरताना, पक्षाचे पाय पसरताना, पक्षाचा पक्षाचे हात पसरताना किंवा पक्ष मोठा करताना प्रत्येकाचं योगदान या कार्यकर्त्यांचं राहिलेलं आहे. आणि त्यामुळं हा त्यांचा नैसर्गिक हक्क आहे की प्रत्येकानं तिकीट मागितलंच पाहिजे. पण लक्षात घ्या की भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्यांमध्ये मतभेद एकदाचे होऊ शकतात, मनभेद नसल्यामुळं आणि नेतृत्वाचा मोठा प्रभाव नागपूर शहरामध्ये असल्यामुळं कोणत्याही पद्धतीची बंडखोरी किंवा मनभेद होणार नाहीत याची खात्री आम्ही निश्चितपणानं बाळगू आणि त्याच पद्धतीचा नेतृत्वाचा प्रयत्न आहे.
नक्की आपण
कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत आसरे ज्वेलर्स, बडकस चौक, महाल, नागपूर आणि सहप्रायोजक आहेत दक्ष मसाले, आईची चव.
सांगितलं की एका प्रभागात जर विचार केला तर साधारणतः शंभरच्या वरती इच्छुक आहेत आणि चार तुम्ही तिकीट देणार आहात आणि त्यापैकी नाईंटी सिक्सच्या वरती लोक, शंभर लोक तू वेटिंग राहणार आहे. अशा या लोकांना कशा प्रकार प्रकारे तुम्ही शांत करणार आहात, काय सांगणार?
एक लक्षात घेतलं पाहिजे, भारतीय जनता पक्ष हा मागच्या अनेक वर्षांचं फलित आहे. आज आम्ही केंद्रामध्ये सत्तेत आहोत, आज आम्ही राज्यामध्ये सत्तेत आहोत. पालकमंत्री नागपूर शहराचे आहेत, मुख्यमंत्री नागपूर शहराचे आहेत, केंद्रातले मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब नागपूरचे आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षातला कार्यकर्त्यांना देण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आज आहेत. एकतर आमचा प्रयत्न जो आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः तीन सर्वेक्षणं इथल्या इच्छुक उमेदवारांचे केलेली आहेत. गडकरी साहेबांनी स्वतः एक सर्वेक्षण इथल्या इच्छुक उमेदवारांचं केलेलं आहे. आमच्याकडे चार चार सर्वेक्षणाचा डेटा सध्याच्या स्थितीमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे लोकप्रियता कोणाची कशी आहे, जनतेमध्ये काम कोणाचं कसं आहे, कार्यकर्त्याचा स्वभाव कसा आहे, कार्यकर्ता इतर लोकांमध्ये तो समाविष्ट होतो की नाही, अशा अनेक कसोट्यांवर पारखत नंतरच त्याला उमेदवारी देण्यात येईल आणि ही ती सर्वमान्य असेल. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं हे विशेष आहे की एकदा निर्णय झाल्यावर नेतृत्वाचा निर्णय प्रामाणिकपणे स्वीकारण्याची भूमिका कार्यकर्त्यांची असते.
कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत आसरे ज्वेलर्स, बडकस चौक, महाल, नागपूर आणि सहप्रायोजक आहेत दक्ष मसाले, आईची चव.